Agro solutions पुन्हा आपलं सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आले प्लॉटच्या आज हार्वेस्टिंग इथं चालू आहे आणि शेजारील शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांनी आलेचं जे प्लॉट आहे तो दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण काय रेटनं दिलेला आहे हा प्लॉट आणि सध्या काय बाजारभाव चालू आहे. आज दोन जानेवारी दोन हजार पंचवीस. आज आपण या व्हिडिओमध्ये आल्याचे जे बाजारभाव आहे त्या बाजारभावाबद्दल आज थोडंसं बोलणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आजचा जे करंट मार्केट रेट जाग्यावरचे त्या रेटविषयी आपण आज थोडंसं बोलू. जवळपास प्लॉट हा सगळा हार्वेस्ट होत आलेला आहे, म्हणजे कंप्लीट झालेला आहे आणि शेवटच्या ह्याच्यात हा आल्याचा माल आहे शेतकरी मित्रांनो. आणि तुम्ही जर आले बघत असाल तर सध्या म्हणजे डागीच माल आहे थोडा, डागी आणि थोडासा म्हणजे काही चांगला आणि काही डागी असा दोन्ही मिक्समध्ये आहे. कॅरेटमध्ये जर बघितलं तर डागी माल आणि चांगला माल दोन्ही सारखा आहे. शेतकरी मित्रांनो, आपण थोडक्यात शेतकऱ्यासोबत थोडंसं बोलू, बाजारभाव वगैरे काय आहे तर.
राजू बालाजी जाधव.
नाव सांगा भाऊ आपलं.
राजू बालाजी जाधव.
तर तुम्ही हा प्लॉट दिला आहे का?
हा.
आजचे काय मार्केटनं दिलेला आहे हा प्लॉट?
बावीसशे.
बावीसशे रुपयांनी. किती एकरचा प्लॉट होता?
एक एकर.
अजून काही बाकी शिल्लक आहे का सर? सगळं देऊन टाकला सगळं?
नाही सर, सगळं.
का कशामुळे दिला बरं का?
नाही, पुढे पण बाजार भावाची काही अंदाज नाही ना, त्यामुळं.
त्यामुळं तुमच्या भागात आता हे कुठलं गाव आहे पाथरी, तर इकडं लागवड किती बरं या?
लागवड भरपूर आहे, जवळपास प्रत्येक शेतकऱ्याने एकर, सव्वा एकर, दोन एकरपर्यंत लावलेलीच आहे.
आणि आतापर्यंत कितीपर्यंत किती प्लॉट्स निघलेले बरं?
तर पंचवीस एक टक्के निघली निघाली समजा.
सत्तर पंच्याहत्तर टक्के अजून बाकी बाकी ठीक.
बाकी
आता अपेक्षित उतारा किती येईन या प्लॉटमध्ये तुम्हाला काय वाटतं?
अपेक्षित उतारा
अपेक्षित उतारा
नव्वद शंभरपर्यंत निघाल असा अंदाज आहे.
हा समजा तीस एक गुंठ्याचा प्लॉट येईल समजा आहे ना, पंचवीस तीस आपलं तीस गुंठ्यापर्यंत. खर्च किती झालेला होता?
सत खर्च झालेला आहे समजा पन्नास पंचावन्न.
बेनं स्वतःचं होतं.
हा, बेनिफिट आहे.
ठीक, चालतं मग. आता तेवढं ने खर्च वजा होईल, काय राहील का शिल्लक असं वाटतं?
राहीन, पण मग मेहनत निघत नाही ना.
ओके, चालतं, ठीक. शेतकरी मित्रांनो, हा लाईव्ह आपण शेतकऱ्याचं घेतलेला आहे आणि आजचे बाजारभाव आणि चालू असलेला हार्वेस्टिंगचा प्लॉट. व्हिडिओ जास्त आव आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करावा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.